लवकरच निकाल लागणार आहे, निकालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठी जर काही गोष्ट आता सध्याच्या स्थितीला जर असेल तर कोणत्या मतदारसंघातून कोण निवडून येतं यापेक्षा कोणाच्या हातात जास्त जागा जातात, ठाकरे, शिंदे, फडणवीस, अजित पवार की शरद पवार. आता ह्या सगळ्या समीकरणात एक पुन्हा दुसरा एक प्रश्न निर्माण होतो, तो प्रश्न म्हणजे असे कोणते मतदारसंघ आहेत तिथं कडवी झुंज होऊ शकते. अर्थातच हे जर आपण पाहायला गेलं तर निश्चितच बरेच मतदारसंघ यात सापडतील, पण जातीय समीकरणं असतील किंवा तिथले मतमोजणीची प्रक्रिया असतील आणि होणारे परिणाम असतील, हे सगळं जर एकत्र जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला मराठवाड्यामध्ये तीन मतदारसंघ असे दिसतात की त्या मतदारसंघामध्ये एक वेगळं चित्र मतदानाच्या मतदान मोजणीच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे मतदारसंघ कोणकोणते आहेत आणि त्या संदर्भातलं सगळं गणित काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता यामधलं जर आपल्याला पहिलं नाव घ्यायचं असेल तर अर्थातच बीड हे नाव आपल्यासमोर येतं. आता बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून म्हणजे जेव्हापासून आचारसंहिता सुरू झाली, निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली, तेव्हापासून इथलं समीकरण बदलत गेलं. त्याच्या पाठीमागं कारणं वेगवेगळी होती. अर्थातच जरांगे फॅक्टर हा तिथं महत्त्वाचा ठरला, पण नंतरच्या काळातही ज्या पद्धतीनं घडामोडी घडत गेल्या, म्हणजे मतदान प्रक्रिया झाल्यानंतरही अनेक ठिकाणी वादाची जी काही परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती पाहता मतदानाच्या दिवशी झालेली एकूण मतदान प्रक्रिया जर लक्षात घेतली तर निश्चितच जातीय समीकरण, एक मान अपमानाची ही लढाई असं एक इथून दिसून आलं. म्हणजे ओबीसी समाज असेल, त्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्या कुठेतरी पंकजाताई मुंडे यांच्याकडे वळताना दिसल्या, तर मराठा असेल, मुस्लिम असेल किंवा दलित असतील, ह्या सगळ्या ज्या जाती आहेत, हे जे सगळे समाज घटक आहेत ते कुठे ना कुठे bajrang sonawane यांच्या बाजूने जाताना दिसले. आणि ह्या सगळ्यांमध्ये आता सरते शेवटी आपण जर विचार केला की सारखं ओबीसी, मराठा, दलित, मुस्लिम हे जे सगळं समीकरण आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यामुळं नेमकी मतं कोणाच्या पारड्यात जातील असं बोललं जात आहे. आणि निश्चितच निकालाच्या दिवशी इथलं समीकरण वेगळं असेल, इथलं जे वातावरण आहे ते तणावपूर्ण असण्याची शक्यताही बोलली जाते. यामधला दुसरा मतदारसंघ जर आपल्याला पाहायचा असेल तर त्यामध्ये परभणी हा एक येतो. परभणीमध्ये बरेच जण असं म्हणताय की बंडू बॉस इथं जिंकून येतीलच, असं असलं तरीही इथं ज्या पद्धतीनं यंदा निवडणूक झाली आणि जातीय राजकारण ज्या पद्धतीनं रंगलं, म्हणजे महाराष्ट्राचा किंबहुना मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यात अनेक ठिकाणी मराठा इफेक्ट जाणवणार होता आणि त्याच पद्धतीनं तोच विचार समोर ठेवून पक्षाने आपले उमेदवार दिले होते. आता हे उमेदवार जातीय समीकरणाचा विचार केला तर कोणत्या जातीला आपल्याकडे वडणारे होते हे सगळं आपण जर एक नजर प्रत्येक मतदारसंघाच्या उमेदवारांवर टाकली तर आपल्या लक्षात येईल. तसंच समीकरण कुठं ना कुठेतरी आपल्याला परभणीत दिसतं. परभणीमध्ये म्हणजे जानकर साहेब जे काही माढ्यातून उभं राहण्याची शक्यता बोलली जात होती आणि शरद पवार साहेबांकडून ते उभे राहू शकतात अशी शक्यता दिसत होती. पण दुसरीकडंच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांनी महायुतीसोबत आपली गाठ आणखी घट्ट बांधली आणि परभणी मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली. इथं मोठ्या मोठ्या नेत्यांनीही सभा घेतली. आता ओबीसी मराठा जो काही एक वाद आहे, शीतयुद्ध आहे, ते इथंही काही प्रमाणात पाहायला मिळालं. विशेष म्हणजे बाहेरचा आणि घरचा हे जे दोन मुद्दे आहेत चांगले रंगले, पण या सगळ्या हिशोबामध्ये एकनिष्ठ म्हणून ज्या पद्धतीनं बॉस पुढं आलेत ते पाहता कुठे ना कुठे त्यांचं पारडं जड होऊ शकतं. पण निश्चितच इथलं जे काही निकालाच्या दिवशी इथलं जे वातावरण आहे ते कदाचित थोडंसं अवघड असू शकतं किंवा थोडंसं गंभीर असू शकतं असंही बोलल्या जातं आहे. अर्थातच पोलीस प्रशासनाचं त्यावर लक्ष राहीलच. यामधला तिसरा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा विचार केला तर म्हणजे या मतदारसंघाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता या मतदारसंघाचा विचार केला तर ज्या पद्धतीनं इथं निवडणुका झाली आहे त्या ती निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता किंवा एकंदरीत निवडणुकीच्या दिवशी घडलेल्या मतदानाचा टक्का असेल, इतर घटना असतील किंवा नंतरच्या घडलेल्या घटना असतील, त्या जर आपण लक्षात घेतल्या तर इथलं जे मतदान आहे नेमकं कोणाकडे गेलंय, कोण यात बाजी मारेल काहीही सांगता येत नाही. म्हणजे संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये इम्तियाज जलील पुन्हा आता दोन हजार एकोणावीसची पुनरावृत्ती होते का की वेगळीच बाजी इथं होऊ शकते, पुन्हा मतदान मोजण्यात येऊ शकतं का, टपाल मतं किती असतील, हे सगळं समीकरण इथं बांधण्यात येतं आहे. आणि ही जी इथली जी मतमोजणी आहे दोन हजार एकोणावीस सारखीच लांबली जाईल का आणि एक गंभीर स्वरूपाचं वातावरण इथं निर्माण होऊ शकतं का असंही बोललं जातं आहे. आता ह्या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.